ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
माझ्या सर्व तमाम ओबीसी बंधू भगिनींना जय ओबीसी, जय संविधान. आज सुप्रीम कोर्टामध्ये आपली एक स्पेशल लीव्ह पिटिशन, विशेष अनुमती याचिका सुनावणीला होती, जी मागच्या सतरा तारखेला होती. त्याच्यामध्ये आजची सत्तावीस तारीख ठेवली होती. दोन सप्टेंबरचा जो महाराष्ट्राने शासन निर्णय काढलेला आहे, तर या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये सहा रिट पिटिशन प्रलंबित आहेत. पण याच संदर्भामध्ये कुणबी दाखले देण्याचा जो जी आर आहे, जो एक जून दोन हजार चारचा आणि त्यानंतर वेळोवेळी आलेले कुणबी दाखले देण्यासंदर्भातील शासन निर्णय, मग ती शिंदे कमिटी असू, शिंदे कमिटीनंतर वंशावळ जुळवण्या जुळवण्याच्या समित्या असू, ट्रेनिंग कॅम्प असू आणि त्यानंतरचे आत्ता आत्ताचा मग तो दोन सप्टेंबरचा जी आर, तर या संदर्भामध्ये आपली म्हणजे माझ्या नावाने मंगेश ससाणे विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र ही जनहित याचिका गेल्या दीड वर्षापासून मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्याच्यावर जशी पाहिजे तशी सुनावणी होऊ शकत नाहीये, ती सुनावणीला लागत नाहीये. आणि याच दोन सप्टेंबरच्या जी आर नंतर या आपल्याच याचिकेमध्ये, कारण की या संदर्भातील सर्व सब्जेक्ट मॅटर असल्यामुळं, आयडेंटिकल सगळे इश्यू असल्यामुळं आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी जनहित याचिका आहे त्या जनहित याचिकेमध्ये आम्हाला सुधारणा करायची, अमेंडमेंट करायची परवानगी द्या. दोन सप्टेंबरचा जी आर आम्ही याचिका दाखल केल्यानंतर आलेला आहे, तो चॅलेंज करण्याची अनुमती आम्हाला द्या, अशी आम्ही आपण प्रेयर घेऊन गेलो होतो. पण ते अमेंडमेंट ॲप्लिकेशन अजून प्रलंबित होतं. ज्या रिट पिटिशन सुनावणीला होत्या गेल्या सहा ऑक्टोबरला, त्यानंतर सात ऑक्टोबरला ते ठेवण्यात आलं. त्याच दिवशी आपली ज जनहित याचिका होती. पण कोर्टाने यावर असं सांगितलं, आम्ही आपलं म्हणणं असं होतं की ज्या मुख्य रिट पिटिशन आहे त्याबरोबर ही याचिका सुनावणीला ठेवा, कारण की वाईड स्कोपमध्ये आपण याच्यामध्ये गेलेलो आहोत. खत्री कमिशन, त्याच्यानंतर दोन हजार चारचा जी आर, ज्या जी आरपासून हे सगळे दाखले देण्याचा सुरुवात झाली, तर ती सगळी डिटेलमध्ये ही याचिका आहे, त्यामुळे ही एकत्र ऐकण्यात यावं. पण कोर्टाने सांगितलं की युज्युअल कोर्समध्ये तुम्ही या, ते टॅग करण्यास नकार दिला. आणि सात तारखेला रिट पिटिशनवर सुनावणी झाली, त्याच्यामध्ये पण आपल्या पाच सहा रिट पिटिशन आहेत. त्याच्यामध्ये इंटरिम स्टे देण्यासाठी हायकोर्टाने नकार दिला आणि सांगितलं की आम्ही इन्क्लाइन नाही आहोत आत्ता इंटरिम स्टे देण्यासाठी.
राज्य सरकारने त्यांची बाजू मांडावी आणि त्यानंतर आम्ही या संदर्भातला निर्णय घेऊ. अठरा नोव्हेंबरला हे मॅटर ठेवलंय. मग आपण त्याच संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एस एल पी केली होती. याच्यामध्ये आपल्या तीन प्रेयर होत्या. जी दीड वर्षापासून प्रलंबित याचिका आहे कुणबी दाखले देण्यासंदर्भातला दोन हजार चारच्या जी आरपासूनच्या नंतरची घडामोडी, मग ते दोन हजार तेवीसमध्ये शिंदे कमिटी आली, त्यांनी वेगवेगळे जी आर काढले. अशा प्रकारची याचिका तुम्ही लवकर सुनावणीला घ्या. दोन सप्टेंबरचा जी आर चॅलेंज करण्याची अनुमती अमेंडमेंट जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर निर्णय द्या म्हणून आपण सुप्रीम कोर्टात आलो होतो. माननीय सुप्रीम कोर्टाने आज ह्या ज्या आपल्या जे म्हणणं होतं ते ऐकून घेतलं. सिनियर ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग, आपण नाव ऐकलं असेल, त्या त्या आपल्या वतीनं त्यांनी बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाने ही जी जनहित याचिका आहे ती या रिट पिटिशन बरोबर अठरा नोव्हेंबरला ऐकण्यात यावी, टॅग करण्यात यावी आणि जे अमेंडमेंट ॲप्लिकेशन आहे दोन सप्टेंबरचं जी आर चॅलेंज करण्याचं त्याच्यावर पण सुनावणी त्याच दिवशी घ्यावी, अशा प्रकारचा रिलीफ आपल्याला दिलेला आहे. आणखीन एक आपण मागणी अशी केली होती की आम्हाला याच्यामध्ये एक्सपिडिएटली ऐकण्यात यावं असे डायरेक्शन माननीय मुंबई हायकोर्टाला देण्यात यावे. त्यावर सुप्रीम कोर्टाने एकदम गांभीर्याने सगळी बाजू ऐकली. आपले जे काउन्सिल आहेत इंदिरा जयसिंग यांनी सांगितलं की तेरा आत्महत्या झालेल्या आहेत, अजून आत्महत्या होऊ शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे आता तो प्रोग्राम चालू झालेला आहे, डिसेंबरमध्ये ड्यू आहेत आणि हे जे सर्टिफिकेट्स आहेत हे एकदम बुलेट ट्रेन ट्रेनच्या स्पीडने वाटले जातात, त्यामुळं आमचे हक्क अधिकार बाधित होतील. त्यावर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्ही हायकोर्टाला तर मॉनिटर नाही करू शकत, परंतु तुम्ही या संदर्भामध्ये तत्काळ सुनावणी संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज करू शकता, ॲप्लिकेशन देऊ शकता की तुम्ही हे टाइम बॉन्ड एक कार्यक्रम आखून तत्काळ सुनावणीच्या तारखा लावून लावून घ्या किंवा तशी मागणी तुम्ही करू शकता. आणि मग हायकोर्टाने जर तसं नाही केलं तर तुम्हाला आमची दारं उघडीच आहेत. तर अशा प्रकारे आजची सुनावणी पार पडली. आपल्याला जे रिलीफ पाहिजे होतं तो भेटलेला आहे. त्यातला फक्त एक्सपिडिशनचा सुप्रीम कोर्टाने हायकोर्टामध्ये प्रथम जायला सांगितलेलं आहे आणि अठरा नोव्हेंबरला ज्यावेळेस राज्य सरकार त्यांचा प्रतिज्ञापत्र सादर करेल त्यावर मग त्याच्यावर युक्तिवाद होईल आणि नक्कीच अठरा नोव्हेंबरला किंवा त्याच्या पुढच्या डेटला इंटरिम स्टे आपल्याला मिळण्यासंदर्भामध्ये नक्कीच एखादी चांगली घडामोड होईल. आज या याचिकेमध्ये आपल्या राज्य सरकारने कॅवेट दाखल केलं होतं, काही मराठा संघटना, काही मराठा बांधवांनी पण कॅवेट दाखल केलं होतं. याच्यामध्ये राज्य सरकारतर्फे जे ए जी आहेत बिरेंद्र सराफ ते अपियर झाले होते, पण कोर्टाने सांगितलं की पहिल्यांदा प पेटिशनरची बाजू आम्हाला ऐकून घ्या, नंतर तुमचं म्हणणं ऐकून द्या.
Why it should be heard? My prayer was
पण लिमिटेड स्कोप होता, त्यामुळं आपल्याला जे पाहिजे होतं ते नक्कीच मिळालेलं आहे.
an individual advocate attacking another individual, Your Honor, throwing shoe at the Honorable Chief Justice of India daylight, by a learned advocate,
अठरा नोव्हेंबरला हायकोर्टामध्ये G P I L आपली आहे दोन हजार चोवीसमध्ये दाखल झालेली आणि बाकीच्या रिट पिटिशन सहा आत्ता ज्या दाखल झाल्या दोन सप्टेंबरच्या जी आर नंतर, ह्या सर्व एकत्रित ऐकल्या जातील आणि नक्कीच तिथं आपण interim स्टेसाठी आपण प्रे press करू.
just because because Sanatan Dharma he used as an excuse, never encouraged to throw shoes
राज्य सरकारच्या ॲफिडेव्हिटवर युक्तिवाद होईल त्याच्यामध्ये आणि नक्कीच आपल्याला अठरा नोव्हेंबर किंवा त्यानंतरची एखादी तारीख म्हणजे एक ते दीड महिन्यामध्ये या संदर्भात Relief मिळेल.
at anybody, let alone the Honorable Chief. And he is glorifying his act. He said, all I have to do again, I will do it.
न्यायालयीन लढाई आपण शंभर टक्के जिंकू हा हा नक्कीच आपल्याला विश्वास आहे.
Doing interviews with all the national media and it went to international.
पण तत्पूर्वी कुणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नये एवढी माझी आपणास नम्र विनंती आहे.
The world is watching what India, the world's largest democracy, will act or be silent.
या संदर्भामध्ये जे काही करता येईल ते अत्यंत प्रामाणिकपणे ती लढाई मी लढत आहे.
Number two, his actions are inspiring others.
त्यामुळे आपणा सर्वांचे आभार. आता <clears throat> धन्यवाद करतो.
Look at what happened ten days ago
Jai OBC, Jai सर्व.
in Jharkhand High Court.